अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे अजूनही बऱ्याच ठिकाणचं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे नांदेड जिल्ह्यात प्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय शेवटी निसर्गाचं संकट आहे आपल्या सगळ्यांना माहिती की माहिती आहे की हे हवामान बदल आहे पाऊस एकाच दिवशी खूप जोरात जो, जो वर्षाचे सरासरी आपली एवढी असते एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार त्यामुळे शेतकरी बंधूंनी अजिबात काळजी करू नका करू नये शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत त्या निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे ते रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या झाली पाहिजे ही सूचना मांडली मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुसर पुनर्सर मंत्री मकरंद पाटील आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा करणं गरजेचं आहे शेवटी कुठल्याही गोष्टी हा काय निस्तात आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो तर सगळ्या राज्याचा विचार करून याबाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कोणतून कुठल्या हिताच आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल